नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर श्री साईनाथ फुसे यांनी लिहिलेली एक गझल सादर करणार आहे. त्यापूर्वी एक छोटीशी सूचना. जर आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा आणि अजून सबस्क्राईब करायचं राहिलं असल्यास जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण, कवी आहेत साईनाथ फुसे आणि गझल शीर्षक आहे परतून ये ना. आयुष्य आता सरता सरेना, परतून ये ना. आयुष्य आता सरता सरेना, परतून ये ना. कोणी तुझ्याविन माझा दिसेना, परतून ये ना. नाते बघितले जुळवून माझे मी जीवनाशी, नाते बघितले जुळवून माझे मी जीवनाशी. काहीच आयुष्याशी जुळेना, परतून ये ना. आयुष्य गेले वाया तरीही रुसलोच नाही, आयुष्य गेले वाया तरीही रुसलोच नाही. कोणीच माझ्याशीही रुसेना, परतून ये ना. ओळख दिली तू होतीस करुनी माझी मलाजी, ओळख दिली तू होतीस करुनी माझी मलाजी. तो चेहरा आता आठवेना, परतून ये ना. कोणीच आले नाही कधी सांत्वनाला, कोणीच आले नाही कधी साधे सांत्वनाला. काहीच केल्या आत्मा रमेना, परतून ये ना. ही आग आहे का लागली माझ्या प्राक्तनाला, ही आग आहे का लागली माझ्या प्राक्तनाला. वणवा सुन्या शब्दांचा विझेना, परतून ये ना. आलाप आयुष्याचे किती अन घ्याव्यात ताना, आलाप आयुष्याचे किती अन घ्याव्यात ताना. पण मोकळे अश्रू ओघळेना, परतून ये ना. बघ भैरवीचा हळवा षड्ज मी लावून बसलो, बघ भैरवीचा हळवा षड्ज मी लावून बसलो. मैफिल स्वरांची येथे भरेना, परतून ये ना. हा थांबला माझा श्वास आहे कलत्या उन्हाशी, हा थांबला माझा श्वास आहे कलत्या उन्हाशी.
पण सांज आयुष्याची ढळेना, परतून येना. पण सांज आयुष्याची ढळेना, परतून येना. धन्यवाद. कवी आहेत साईनाथ फुसे, सादर करती आरती गुप्ते.